नमस्कार श्रोते हो, आकाशवाणीच्या नागपूर वृत्त विभागाची प्रस्तुती असलेल्या दृष्टीक्षेप या मुलाखतीच्या कार्यक्रमात मी हेमांगी कुलकर्णी सर्व श्रोत्यांचं स्वागत करते. नुकत्याच बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आहेत. यामध्ये भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाहीवादी आघाडीला स्पष्ट बहुमत मिळवण्यात यश मिळालं आहे. या निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर जाणून घेऊया विविध पक्षांना मिळालेल्या यश अपयशाचं सविस्तर विश्लेषण. आज आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि स्तंभलेखक श्री प्रभाकर कोंडबत्तुनवार. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आजच्या या बिहार निवडणूक विशेष विश्लेषणात्मक कार्यक्रमात मी आपलं स्वागत करते.
धन्यवाद.
सर, सर्वप्रथम आम्हाला बिहार निवडणुकांचे आत्ताचे जे निकाल आले आहे ते एक विश्लेषक म्हणून तुम्ही कसं बघता आणि याचा पुढे होणाऱ्या पश्चिम बंगालमध्ये ज्या आगामी विधानसभेच्या निवडणुका आहे त्याच्यावर काही याचा परिणाम होणार आहे का?
बरं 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 महत्वाचं म्हणजे या निवडणुका दिवाळीच्या तोंडावर झालेल्या आहेत, दिवाळीच्या अगोदर, त्यामुळे दिवाळीच्या सगळ्या श्रोत्यांना, तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा आमच्या. आता उरलं विश्लेषणाचा भाग, त्यावर वळूया. महत्वाचा मुद्दा असा आहे की या निवडणूक काळात ज्या काही विश्लेषण करत असताना महत्वाचा, माझ्या दृष्टीने महत्वाचा मुद्दा जो आहे की या प्रचाराच्या दरम्यान, निवडणूक प्रचाराच्या दरम्यान सगळ्या विविध पक्षांनी जे जनतेला आश्वासन दिलं त्या आश्वासनाची ते पूर्तता कशी करणार.
हम्म
उदाहरणार्थ तेजस्वी यादव पराभूत झाले, परंतु तीस वर्षाचा एकतीस वर्षाचा एक मुलगा केंद्रीय नेत्यांना आणि राज्यातल्या स्टॉलवर्ट्सला चॅलेंज करतो, आव्हान देतो आणि आव्हान देऊन एक सनसनाटी निर्माण करतो, खळबळजनक वातावरण निर्मिती करतो. हे त्याचं यश आहे. म्हणजे त्याला भविष्य चांगलं आहे, उज्ज्वल आहे, राजकारणाचा एक मोठा पुढे चमकेला वाद नाही. आता त्यांनी सुद्धा दहा लाख लोकांना, बेरोजगार लोकांना रोजगार देऊ असं जाहीर केलेलं होतं.
हम्म
त्याला शह म्हणून इतर आघाडीच्या एनडीएच्या नेत्यांनी सांगितलं की आम्ही एकोणवीस लाख लोकांना नोकऱ्या देऊ. आता विचार करा तुम्ही की एकोणीस लाख किंवा दहा लाख जर नोकऱ्या जर बिहारमध्ये जर क्रिएट होऊ शकल्या असत्या तर बिहारमधून रोजगारासाठी बाहेरच्या राज्यात, परराज्यात मजूर का जातात याचं विश्लेषण केलं पाहिजे.
नक्कीच.
या ज्या गोष्टी आहेत की आम्ही दहा लाख नोकऱ्या देऊ, एकोणीस लाख नोकऱ्या देऊ, अतिशय म्हणजे काय बाष्कळ चर्चा आहेत त्या, ते शक्य अंमलात न येणाऱ्या घोषणा आहेत त्या.
हम्म
आता दुर्दैवाचे पाय मातीचे असतात. बिहारच्या मतदारांना वाटलं की चला बाबा एकोणीस लाख नोकऱ्या देत आहेत किंवा दहा लाख देत आहेत, आपण तिथे वळलो पाहिजे म्हणून वळले.
हम्म
दुसरा मुद्दा असा आहे की पंतप्रधानांनी आता ज्या निवडणूक विषयानंतर त्यांच्या पक्षाच्या कार्यालयात दिल्लीच्या मुख्य कार्यालयात सांगितलं, आपल्या पक्ष पंतप्रधान नाही बोलले, ते अध्यक्ष म्हणून किंवा पक्षाचे नेते म्हणून बोलले, बिहारमधील महिलांनी आम्हाला मोठ्या प्रमाणात मतदान केलं, सगळ्या भगिनींचा आम्ही आभारी आहोत, कारण त्यांनी आम्हाला, त्याचं कारण असं आहे, का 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 मतदान केलंय त्यांनी, त्यांनी मतदान केलंय छठ पूजेपर्यंत मोफत धान्य मिळेल किंवा स्वस्त धान्य मिळेल कोविडच्या नावाखाली, तुमच्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे येतील, पैसे पुरवले, पैसे टाकले, त्याचा दोन्हीचा परिणाम महिलांवरती झाला आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं असं भाजपचे मोदी म्हणाले, असं मला वाटतं, राजकीय विश्लेषण म्हणून वाटतं.
हं. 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 बरोबर. हं.
आणि जेव्हा विश्लेषण करायला बसतं त्या निवडणुकीचं फलित काय, त्या निवडणुकीचं माझ्या दृष्टीनं सगळ्यात महत्वाचं फलित काही असेल तर ते हे आहे की कोरोना काळातही तुम्ही निवडणुका घेऊ शकता.
हं.
नैसर्गिक आपत्ती असतानाही, संपूर्ण जग होरपळत असतानाही, एका संकटानं, मानवी संकटानं, कृत्रिम संकटानं घेरलेलं असतानाही तुम्ही निवडणुका पार पाडू शकता.
हं.
आणि लोक सत्तावन्न टक्के मतदान झाल्यानंतर तर सत्तावन्न लोकांनी, शंभर पैकी सत्तावन्न लोकांनी मतदानात भाग घेतला, म्हणजे मेजॉरिटीपेक्षा जास्त लोकांनी भाग घेतला.
बरोबर.
हा त्या लोकांनी या देशातल्या लोकशाहीवर दाखवलेला विश्वास आहे.
बरोबर.
या देशातली लोकशाही आणखी मजबूत झाली, प्रगल्भ झाली. की लोकशाही प्रगल्भ झाली असं जेव्हा म्हणतो तर मग त्याला पर्याय असतं.
हं.
काही लोक सांगतात की आकुंचित आहे का, आक्रसत आहे का आमची लोकशाही, आमची लोकशाही घटत आहे का, ऱ्हासमान पावत आहे का?
हं.
ते म्हणतात की असं काही घडत नाही.
हं.
आपली लोकशाही दिवसेंदिवस लोक अजूनही विकसित होते आहे आणि त्यासोबत ती अजून प्रगल्भ होते आहे.
हं.
आपण आपल्या देशामध्ये आपण बहुपक्षीय लोकशाही स्वीकारलेली आहे. ज्या अर्थी बहुपक्षीय आहे त्याचा अर्थ स्पष्ट आहे. आणि संविधान सभेनं जेव्हा हा विषय चर्चेसाठी घेतला होता की काय असावं, तर त्यात सांगितलं की मल्टी पार्टी डेमोक्रेसी असावी. आपली संसदीय लोकशाही बहुपक्षीय म्हणजे या देशात एकशे तीस लोक आहेत, एकशे तीस कोटी लोक आहेत, एकशे तीस कोटी लोकांचे एकशे तीस कोटी विचार आहेत. तर प्रत्येक विचार ज्याला वाटत असेल त्यानं स्वतःचा पक्ष काढावा, त्याला कोण मना मनाई करतं? परंतु ते करत असताना त्यांना घटनेच्या चौकटीत राहावं हा भाग महत्वाचा आहे. आणि घटना त्या घटनेची वेळ त्याला ओलांडता यायची नाही. आणि मल्टीपार्टी सिस्टम असल्यामुळे इथं सगळ्याच विविध विविध घटकांचे, विविध घटकां गटांचे, दबाव गटांचे हितसंबंध जोपासणारे पक्ष या देशात आपल्याला दिसून येतात.
हं. ब
हा आपल्या लोकशाहीचा मोठा म्हणजे मोठं अतिशय चांगलं लक्षण आहे. त्याचा परिणाम काय होतं की एका पक्षाची मिरासदारी असे आहे का असं वाटतं कधी की एका पक्षाची मिरासदारी आहे, मग एका पक्षाची मिरासदारी मग दुसरा पक्ष कधीतरी पुन्हा जनता त्याला निवडून देते.
हं. हं.
कदाचित दहा वर्षांना, कदाचित पंधरा वर्षांना, पाच वर्षांना असं घडत असते, आपण ते पाहतो आहोत. आणि आमची लोकशाही या बहुपक्षीय असल्यामुळे डेव्हलप होत चाललेली आहे.
हं.
आणि कोणतेही संकट येत, मग ते आणीबाणीचा काळ असेल किंवा नंतरच्या अघोषित आणीबाणीचा काळ असेल, दोन्ही वेळेस आमची लोकशाही, आमच्या लोकशाहीने सगळे आघात सहन केलेले आहेत आणि सर्व घटकांना, तो उजवा आहे की डावा आहे तो भाग नाही, सर्व घटकांना तिने सामावून घेतलेला आहे.
हं. हं.
त्यामुळे आमची लोकशाही प्रगल्भ आहे.
हा हे या बिहारच्या निवडणुकीला सिद्ध केलंय कोविड काळातील मतदानाने.
बरोबर.
नंबर
मोठ्या प्रमाणात मतदान करून मतदान करणाऱ्या लोकांनी ते सिद्ध केलंय. नक्कीच.
सिद्ध केलं. आमचं लोकशाही अतिशय समृद्ध आहे, व्यापक होत चालली, प्रगत होत चालली. पक्ष आज आहेत उद्या असणार नाहीत. आज अमुक पक्ष निवडून आला, तो अमुक पक्ष पराभूत झाला, याला काही अर्थ नाही आहे. ते निवडणुका होत होत राहतात, चालत राहतात.
बरोबर.
राष्ट्र टिकलं पाहिजे, देश टिकला पाहिजे, देशातील लोकशाही टिकली पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे.
ते जास्ती महत्त्वपूर्ण आहे.
संविधान महत्वाचं, हा संविधान महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि निवडणुका ज्या आहेत त्या लोकशाहीला लोकशाही धरून चालणाऱ्या आहेत, त्यामुळे त्यांचं पण स्वागत केलं पाहिजे, त्यात वादच नाही.
हं.
आता मगाशी बोलता बोलता मी अगोदर असा एक मुद्दा बोलता बोलता म्हणालो की या लोकशाही या निवडणुकीनं आम्हाला काय दिलं.
बरोबर.
या निवडणुकीतून मला एक जो बोध मिळाला तो बोध असा आहे की ज्यांचं ज्यांची स्थापना किंवा ज्यांची विचारधारा हिंसक मार्गाने या देशात सत्ता येऊ शकते या स्वरूपाची होती. उदाहरणार्थ कम्युनिस्ट लेनिनवादी, मार्क्सवादी लेनिन लेनिनिस्ट पार्टी की ज्याला आपण सीपीआयएमएल म्हणतो, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, किंवा जे नक्षलवादी म्हणून तुम्ही ढोळ स्वरूपात म्हणू शकता, ते नक्षलवादी खऱ्या अर्थाने त्यांनी जर या देशातील लोकशाही स्वीकारली आहे त्या स्वरूपात आणि ते निवडणुकीत उतरले आणि जनतेने त्यांना भरभरून यश दिलं, माझ्या दृष्टीने हा महत्वाचा बदल त्या निवडणुकीत झालेला आहे.
हं, हं. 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 हं.
बिहारमध्ये सीपीआयएमएल चे लिबरेशन गटाचे बारा आमदार निवडून आलेले आहेत यावेळेस.
हं, हं.
आता सोळा सतरा आमदार उभे केले, त्यांनी उमेदवार उभे केले आणि बारा निवडून आले. याचा अर्थ असा आहे की लोकांनी देखील ती त्यांना आपलंसं केलेलं आहे, त्यांनी या देशातील लोकशाही स्वीकारली आहे गटाने.
हं.
म्हणजे त्यांनी हिंसाचाराचा त्याग करून सनदीशीर मार्गाने, लोकशाही मार्गाने या देशात सत्तेवर येण्याचा मार्ग निवडला, हे त्यांचं अभिनंदनाचं अभिनंदनासाठी पात्र आहे असं मला
बरोबर. आणि लोकशाहीच्या दृष्टीने ते खूप महत्वाचं आहे.
खूप महत्वाचं आहे की त्यांनी लोकशाही म्हणजे हिंसाचाराचा त्याग करून ते लोकशाही स्वीकारायला तयार झाले आणि लोकशाही स्वीकारली त्यांनी, त्यामुळे ते अभिनंदनास पात्र आहेत.
हं.
आणि जनतेचं देखील कौतुक करावं तेवढं आहे की त्यांनी त्याही विचाराला आपलंसं केलं. आणि म्हणून म्हणून की लोकशाही अतिशय आपल्या देशातली प्रगल्भ होत जाते आहे, सगळे घटक ते सामावून घेते आहे, जे जे येतील ते येतील, त्यांना त्यांना ते सोबत घेऊन चालते आहे.
हं.
हा महत्वाचा हा महत्वाचा परिणाम त्या निवडणुकीने मला दिसलेला आहे, है ना.
बरोबर सर. सर, आणखी एक विचारायचं होतं तुम्हाला की जसं या निवडणुकीमध्ये भाजपाचं जे आपण एक परफॉर्मन्स असं म्हणूया ते जेडीयू पेक्षा चांगलं राहिलेलं आहे.
तर विशेष
आणि आणखी एक जी मुख्य गोष्ट होती की रामविलास पासवान यांचं निधन झालं, चिराग पासवानांनी लोक जनशक्ती पार्टीचं नेतृत्व केलं आणि त्यांच्या पक्षाचा त्यांच्या पक्षाने निवडणूक लढवल्यामुळे काही ज्या सीट्स आहेत त्या जेडीयूच्या कमी झाल्या, असं जे एक समोर येत आहे ते कितपत तुम्हाला एक विश्लेषक म्हणून वाटतंय?
हा हा बिलकुल बिलकुल नाही ना, तुमचं म्हणणं बिलकुल सत्य आहे. चिराग पासवान कसं होतं, मी जिंकू शकत नाही परंतु पराभूत तर करू शकतो ना.
हम्म.
अशी स्ट्रॅटेजी चिराग पासवानांनी अंमलात आणली. आणि राजकारण आहे, मी तेच बोललो की आमची लोकशाही, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला पक्ष मोठा करायचा संपूर्ण अधिकार आहे. तुम्ही प्रत्येकाला स्वतःचे डावपेच आखायचा संपूर्ण अधिकार आहे. आता जर एखादे डावपेच यशस्वी झाले तर विरोधी पक्ष किंवा विरोधकांना असं म्हणण्याचं कारण नाही की ते ते जिंकले किंवा तरी बदमाशी केली. तुम्ही तुम्ही कबूल करा ना की तुमचे डावपेच कमी पडले. जे पराभूत झाले त्यांनी मान्य केलं पाहिजे की आमचे डावपेच पराभूत झाले की आम्ही पराभूत झालो म्हणजे आमचे डावपेच कुठेतरी कमी पडले,
कमी पडले,
ते जिंकले नाही, ते नाही जिंकले, आम्ही कमी पडलो, आम्ही कमी पडलो म्हणून पराभूत झालो.
बरोबर,
जिंकला तर भाग नाहीच आहे. तुमचं जर तुमचं जर डावपेच चांगले असते तर तुम्ही जिंकले असते.
बरोबर.
आता उरला पासवान, चिराग पासवानमुळे बीजेपीला फायदा झाला का? शंभर टक्के फायदा झाला, शंभर टक्के. त्याचं कारण असं की बीजेपी डावपेचच होते की जोपर्यंत मित्र जरी असले राजकारण जोपर्यंत दुसऱ्याला आपण लहान करत नाही तोपर्यंत आपण मोठे होऊ शकत नाही, हा नियम आहे आणि त्या नियमानुसार राजकारण चालते आहे. एक विश्लेषक म्हणून जेव्हा बसतो आहे, पाहतो आहे आणि विश्लेषण करत असताना कोणत्याही पक्षाच्या डोळ्यात झापड न ठेवता विश्लेषण जेव्हा करायला बसतो आम्ही, अतिशय स्वच्छ मनानं जेव्हा बसतो आम्ही, शुद्ध मनानं बसतोय, तेव्हा मात्र या गोष्टी मान्यच केल्या पाहिजे की बाबा प्रत्येक पक्षाला आपले डावपेच आखण्याचा, आपल्या डावपेचासाठी जनाधार निर्माण करण्याचा आणि संपादनाचा संपूर्ण अधिकार आहे.
बरोबर.
निर्भय बहुमत कोणालाच नाहीये. त्यांना देखील सरते शेवटी त्या दोन कुपड्यांचा आधार घ्यावाच लागतोय ना. हा मा एक हिंदुस्थानी अवामी मोर्चा, अवाम मोर्चा, जीतनराम मांझी, आणि दुसरं ते एक व्ही I P आहे, विकास विकासशील इंसान पार्टी है ना.
हो,
या दोन पक्षांचे चार दोन्ही आठ आमदार ते आणि एक लोकसभा नऊ, अशा नऊ लोकांची स्ट्रेंथ धरून ती एकशे सव्वीस वर जात आहेत. एकशे बावीस आमदार पाहिजे, एकशे सव्वीस वर झाले, चार कमी झाले. तर प्रश्न असा आहे की उद्या जितनराम मांझी जो जितनराम मांझी जे आहे हम, ते ते किती काळ या सरकारला टिकू देतील? जर सरकार जर स्थापन झालं नितीश कुमारच्या अध्यक्षते नेतृत्वाखाली, बीजेपी मध्ये की आम्ही नितीश कुमारांचं नेतृत्व मान्य करतो, पण नेतृत्व तुम्ही मान्य केलात याचा अर्थ त्यांचे सगळेच निर्णय तुम्हाला मान्य होतील का? नाही करणार तुम्ही. तुम्ही की आम्ही मेजॉरिटीत आहोत आणि आम्ही जर मेजॉरिटीत आहोत, आम्ही जर बहुमतात आहोत, आमचा निर्णय तुम्ही मान्य करा, तुम्ही रबर स्टॅम्पची भूमिका पार पाडा. आणि ती रबर स्टॅम्पची भूमिका पार पाडायला नितीश कुमार तयार होतील का? हा पहिला वाद निर्माण होतो. दुसरा वाद असा की नितीश कुमार समजा त्यांनी म्हणाले ठीक आहे भाई, तुम्ही म्हणता तुमचे जास्त मेजॉरिटी, आता मध्यंतरी मी वाचलं कुठेतरी किंवा मुख्यमंत्रीपद द्या नितीश कुमारांना आणि बीजेपीला दोन उपमुख्यमंत्रीपद द्या, त्यात होतील का? ते बार्गेनिंग करायला तयार होतील का? कारण तुमचे जास्त मंत्री मंत्रिमंडळात सरते शेवटी मुख्यमंत्री निर्णय फायनल नसतो, मंत्रिमंडळ ही सामूहिक जबाबदारीचं तत्व पार पाडत असते, सामूहिक डिसिजन घेतले जातात. मंत्रिमंडळाचा निर्णय हा एकट्याचा नसतो, संपूर्ण मंडळाचा निर्णय असतो. आणि त्या मंत्रिमंडळामध्ये समजा बीजेपीची संख्या जास्त असेल, दोन उपमुख्यमंत्री असतील आणि मंत्री असेल, नॅचरली निर्णय जो निर्णय घेतला जाईल तो काही जेडीयूचा निर्णय असणार नाही, तो काही नितीश कुमारांचा असणार नाही.
हम्म.
आणि त्याच्यात जो इम्प्रेशन असेल, ठसा जो असेल तो बीजेपीचा असेल. तर हे नितीश कुमारांना बीजेपीची बी टीम म्हणून काम करणं आवडेल का, रुचेल का, किती दिवस आवडेल, हा एक भाग आहे.
हम्म.
असं होऊ शकतं ना.
म्हणजे राजकारणातली समीकरणं कशी होतील पुढच्या काळात अजूनही त्याबद्दल.
काही सांगता येत नाही, काही सांगता येत नाही, काही सांगता येत नाही. मला सांगतो उद्या जर
बरोबर बरोबर. सर, एक एक आपण जर पूर्ण बिहार निवडणुकांचा असं एक आता जर पेपरमध्ये बातम्या येतात की सोमवारी कदाचित नितीश कुमारांचा शपथविधी होईल, तर त्या पार्श्वभूमीवर एक जर आपण बिहारचे एक राऊंडअप असा जर घेतला तर तुम्ही कसं?
हो नाही, राऊंड अप एक तर क्लिअर आहे की नितीश कुमार जो जे कोणतं सरकार येणार असेल त्यांच्यासमोर अगोदर सांगितलं की निवडणूक काळात दिलेलं नोकऱ्यांचं आश्वासन पूर्ण करणे हे अतिशय अवघड काम त्यांना सांभाळायचं आहे.
हं. ते आव्हानच असणार आहे म्हणजे एक प्रकारे.
ते आपण कोणतं सरकार येऊ, ते लालू म्हणजे तेजस्वीचं येऊ, नितीशचं येऊ, कोणी येऊ, कोणी मुख्यमंत्री बनो, पहिला भाग.
हं. हं.
दुसरा भाग, बिहारची अर्थव्यवस्था ही अजूनही बिमारू म्हणून ओळखल्या जाते. बिमारू.
हं.
बिहारची अर्थव्यवस्था संपूर्ण शेतीवर अवलंबून आहे आणि तीस टक्के बिहार दरवर्षी पुराच्या तडाख्यात सापडतो.
हं. बरोबर.
तर हे जे नॅचरल कॅलॅमिटीज जे आहेत किंवा नैसर्गिक आपत्ती आहे, संकट आहेत, त्या अवस्थेत बिहारला तारणारा नेता पाहिजे आहे.
हं.
आणि जे एक्सोडस ऑफ the labourers किंवा बाहेरचं पलायन जे होतं मजुरांचं, ते कसं थांबवणार तुम्ही?
हं. बरोबर.
नॅचरली उद्योगधंद्याशिवाय तुम्ही नोकऱ्या रोजगार देऊ शकत नाही, कारण कृषीची रोजगार निर्मितीची क्षमता संपलेली आहे त्या राज्यात त्या राज्यात म्हणून त्या राज्यात नवीन कृषीवर आधारित, हा आता कृषीवर आधारित इतर उद्योग तिथे येऊ शकतात, त्यासाठी मोठी इन्व्हेस्टमेंट लागते.
हं. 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 बरोबर.
इन्व्हेस्टमेंट लागत असेल तर केंद्राचा सहभाग लागतो आणि केंद्र जर समजा समविचारी पक्षाचं असेल केंद्रातील सत्ता तर मदत मिळते, नसेल तर हात बांधले जातात.
हं.
त्यामुळे सांगायचा मुद्दा असा की सरकार कोणाचं येणारं सरकार बिहारमधलं अस्थिर राहील हे शंभर टक्के सत्य आहे.
सर, एक विश्लेषक म्हणून तुम्ही या बिहारच्या निवडणुकांचा निकाल याला इतकं छान विश्लेषण केलं आणि याचे वेगवेगळे पैलू आमच्यासमोर मांडले, त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे.
त्याचं कारण असं
खरं वेळेची कमतरता आहे आपल्याला, आपण अगदी कमी वेळात तुम्ही वेगवेगळे पैलू मांडले आणि वेगवेगळ्या मुद्द्यांवर आम्हाला एक दिशा दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
थोडंसं ठीक आहे,
आकाशवाणीच्या वृत्त विभागातर्फे तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद sir.
Thank you very much.